नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य सरकारचा मोठा निर्णय, निवृत्ती वेतनधारकाच्या मृत्यूनंतर कुटुंबाला मिळणार पेन्शन, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य सरकारचा हा मोठा निर्णय काय आहे व निवृत्ती वेतनधारकाच्या मृत्यूनंतर कुटुंबाला कशा पद्धतीने पेन्शन मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, government pension, राज्य सरकारचा मोठा निर्णय, निवृत्ती वेतनधारकाच्या मृत्यूनंतर कुटुंबाला मिळणार पेन्शन. बघा, government pension अपडेट काय आहे. शासकीय सेवेत काम करणाऱ्या व्यक्तींना निवृत्तीनंतर पेन्शन दिली जाते. पेन्शन घेणाऱ्या व्यक्तीच्या निधनानंतर त्याच्या पत्नीलाही पेन्शनचा लाभ या ठिकाणी घेता येतो, हे आपल्या सर्वांना माहिती असेलच. पण पण आता निवृत्ती वेतनाबाबत केंद्र सरकारकडून सुधारणा या गव्हर्नमेंट पेन्शनमध्ये करण्यात आली असून त्याची अंमलबजावणी राज्यात सुद्धा केली जाणार आहे. त्यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांच्या निधनानंतर त्यांच्यावर विसंबून असलेल्या महिलांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागणार आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या निधनानंतर त्यांच्यावर विसंबून असलेल्या महिलांच्या उदरनिर्वाहासाठी राज्य सरकारने संबंधित व्यक्तींच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबातील अविवाहित अपत्य, घटस्फोटित, विधवा मुलगी किंवा मनोविकृती व अपंग सदस्यांना कुटुंब निवृत्ती वेतनाची रक्कम देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी घेतला आहे. बघा, कोणाला मिळणार याचा लाभ? government pension मिळालेल्या माहितीनुसार या निर्णयाचा लाभ जिल्हा परिषदा, मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय प्राथमिक व माध्यमिक शाळा, कृषी तर विद्यापीठ व त्यांच्याशी संलग्नित मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय विद्यालय तसेच कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना या ठिकाणी लागू राहील. सध्या असलेल्या प्रचलित कार्यपद्धतीनुसार शासकीय कर्मचाऱ्यांचा पती किंवा पत्नीच्या मृत्यूनंतर अविवाहित मुलींच्या बाबतीत ती चोवीस वर्षाची होईपर्यंत अथवा तिचा विवाह होईपर्यंत यापैकी कुटुंब निवृत्ती वेतन प्रदान करण्यात येते. मानसिक अथवा शारीरिक विकलांगता असलेल्या पाल्याला ह्यात भर कुटुंब निवृत्ती वेतन मिळण्याची तरतूद आहे.
बघा नक्की काय झाला बदल. आता शासकीय कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर हे हयात असताना त्यांची मुलगी ही अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा असेल व अशी मुलगी स्वतःचा उदरनिर्वाह करण्यास असमर्थ असेल तर अशा प्रकरणी केंद्र शासनाने शासकीय कर्मचाऱ्यांच्या व त्यांच्या प्रथम वारसपती किंवा पत्नी त्यांच्या मृत्यूनंतर कुटुंब निवृत्ती वेतन प्रदान करण्याबाबत निवृत्ती वेतनाबाबत सुधारणा केली आहे. केंद्र शासनाने केलेल्या या सुधारणाच्या अनुषंगाने राज्य सरकारने हा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. बघा एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण म्हणजे government pension अपडेट, राज्य सरकारचा हा जो मोठा निर्णय आहे, निवृत्ती वेतनधारकाच्या मृत्यूनंतर कुटुंबाला आता पेन्शन मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.